हे नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मी शिल्पा साळसकर स्वागत करते आहे. आज आपण ऑफिसला सुट्टी घेतलेली आहे. म्हटलं थोडासा घरामध्ये रेस्ट करायची होती, because काल थोडंसं मला जरा हाताला, माझ्या उजव्या हाताला थोडा त्रास झालेला. काय प्रॉब्लेम झालेला मला पण काही कळालं नाही. डॉक्टरांकडे गेलं पण डॉक्टरांनी तेच सांगितलेलं की तुलाच माहिती की काय तुझ्या हाताला लागलेलं आहे, माईट बी मस्क्युलर पेन असू शकतं. पण मला राईट हँड उचलायला होत नव्हतं, एवढं मला पेन होत होतं. सो डॉक्टरकडे जाऊन मी मेडिसिन वगैरे घेऊन आलेली होती. म्हटलं चला आज घरी रेस्ट करूया. पण म्हणतात ना, बाईच्या जातीला कामं ही काही कधी चुकलेली नाही आहेत. सो ती केल्याशिवाय ती गप्प पण बसत नाही. आणि तर म्हटलं सकाळी उठली, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली आणि घरामध्ये दिवाबत्ती पहिले केली. घरातलं वातावरण सगळं असं मस्त प्रसन्न केलं. सगळ्या निगेटिव्ह जे एनर्जी होती घरातली सगळी बाहेर काढली आणि मस्त पॉझिटिव्ह वाईब्स घरामध्ये अशी मस्त पसरली, कारण धूप लावलं होतं त्यामुळे मस्त घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स होत्या. आणि इथे माझ्या ऑफिसचे फोन कॉन्स्टंट वाजत होते, कारण की मी सुट्टी घेतल्यामुळे मग ऑफिसमधले काही ना काहीतरी कामं असतात, त्यासाठी ऑफिसमध्ये म्हणा किंवा कस्टमरचे म्हणा, असे कॉन्स्टंट फोनवर फोन चालू असतातच. एक दिवस जरी सुट्टी असली तरी पण आराम असं मला मिळत नाही. पण आज ठरवलं होतं काही करून रेस्ट करायचीच आहे. सकाळी उठल्यावरती समीर ऑफिसला निघून गेला होता, तर मी इथे नाश्ता वगैरे काही करत नाही बसले. म्हटलं चला आज काहीतरी असंच हलकं फुलकं नाश्ता करूया. सो मी इथे रात्री येताना टरबूज आणला होता, तर मी आणि श्रीच फक्त घरी होतो. तर म्हटलं आपण आज टरबूज खाऊया आणि तोच आपला नाश्ता होऊन जाईल, हेल्दी नाश्ता पण होईल आणि भरपेट पण होईल. तर मोठा टरबूज होता, दोघांना आम्हाला इनफ झाला, भरपूर होता तो असा. सो मस्त मी त्याला सोलून स्लाईस वगैरे त्याचे केले आणि वरतून साखर टाकली. गोड होता ऑलरेडी, पण थोडं साखर टाकल्यावर टेस्ट थोडी छान लागते त्याची, म्हणून वरतून मी थोडीशी अजून साखर ॲड केली. सो इथे मग मी सगळं कटिंग वगैरे मस्त त्याचे छोटे छोटे पीस केले आणि आतमधलं सगळं काढून वगैरे, आणि मग आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला TV बघत बघत. आणि नंतर म्हटलं चला थोडंसं राहिलेली कामं ते आवरून घेऊया. सो केरवारा वगैरे काढला, सकाळी पण काढला होता, पण पुन्हा म्हटलं एकदा आपण सगळं आवरल्याच्या नंतर, कारण नाश्ता वगैरे केल्यानंतर खाली काही ना काहीतरी पडलेलं असतं, म्हणून पुन्हा एकदा झाडू वगैरे मारून मॉप वगैरे मारला. आणि जास्त मी काही धावपळ करत नाही बसली घरामध्ये, कारण समीरने मला आधीच वॉर्न केलं होतं, आज फक्त रेस्ट कर घरामध्ये. तरी पण मी ही कामं मी काढलेली होती. तर म्हणतात ना, बायकांना कधी शांततेने असं बसताना मी बघितलेलं नाही आणि त्या कधी बसत नाही. भले ते आजारी असू दे किंवा काही असू दे, त्यांच्या अंगात काही ना काहीतरी कामं असतात. हे बघा, हे मी असे उद्योग घरामध्ये करत होती. म्हणजे मला खूप दिवस झाले त्या डोअरवरचं, वॉशरूमच्या डोअरवरचं हे कागद काढायचं होतं. हे लहानपणी असे उद्योग आम्ही खूप जास्त करायचो आणि तेच उद्योग मी इथे पण करतो, तुम्ही बघत असाल. तर माझ्या मनामध्ये असंच आलं की म्हटलं चला हे काढून टाकूया आपण, म्हणून मी त्याच्यावर कागद सगळं काढलं. आणि दुपारी जेवणाला काय बेत बनवायचा हा विचार करत होतो, कारण दोघंच असल्यामुळे घरात असं कंटाळा पण येतो केव्हा तरी की असं काहीतरी चटरपटर बनवूया. पण मेडिसिन चालू होत्या माझ्या आणि मला मेडिसिन घ्यायच्या होत्या, सो प्रॉपर जेवण मला हवं होतं. असं चटरपटर खाऊन जमणार नव्हतं. मग मी श्रीला विचारलं, श्री काय करतो? श्री बोलला की मम्मा काही बनव. म्हटलं मी खिचडी घालते, चालेल का? तर श्री बोलला ठीक आहे मम्मा. सो मी मूग डाळ, तूर डाळ आणि थोडेसे मी बासमती तांदूळ घेतले आणि म्हटलं थोडीशी म्हणजे जरा जास्तच खिचडी घातली, म्हटलं थोडी संध्याकाळला पण होऊन जाईल आणि मग फक्त चपाती भाजी वगैरे करता येईल. सो मी इथे मग तांदूळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ घेतली. तुरीची डाळ थोडीशीच होती, सो मी मुगाची डाळ थोडी जास्त घेतली, कारण मुगाच्या डाळीने खिचडी खूप छान आणि मऊ होते, टेस्ट पण खूप छान लागते. सो मी ते तांदूळ, डाळ आणि दोन्ही डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलं 2 ते 3 वेळा, कारण खूप पावडर वगैरे असते आत्ताच्या डाळींना, खूप अशी पावडर वगैरे येते, त्यामुळे मी ते स्वच्छ धुवून घेतल्या. आणि नंतर मग म्हटलं चला कुकरलाच लावते, कारण की टोपामध्ये किंवा कढईमध्ये जर मी घातले तर खूप वेळ जाईल, कारण की सकाळी आम्ही आज लेट उठलो होतो आणि सुट्टीच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी मी सुट्टी असते किंवा सुट्टी घेते त्या दिवशी मी आवर्जून थोडीशी आरामातच उठते, कारण की डेलीचं माझं रुटीन ऑफिसचं असतं, त्यामुळे 6:30, 6-6:30ला उठावंच लागतं आणि सगळं आवरून मी 8-8:30पर्यंत निघते. मग इथे थोडंसं आरामात उठल्यामुळे थोडंसं लेट झालं होतं जेवणाला आणि 2-2:30 वाजलेले, म्हणून म्हटलं चला कुकरला लावूया, पटकन होईल 10-15 मिनटात. सो मी फोडणीला इथे राई, जिरं, कढीपत्ता आणि मिरची घातली आणि थोडंसं हिंग घातलं, कारण हिंगाशिवाय खिचडीला टेस्टच नाही. कढी म्हणा किंवा खिचडी म्हणा, तुम्ही जर केला तर त्याला हिंग घालायचं. हे बघा किती छान मस्त कलर आला आहे फोडणीला. आणि ही फोडणी गरम झाल्यावर मी जे तांदूळ धुतलेले होते, डाळ तांदूळ, ते मी ह्याच्यामध्ये ॲड केले.
आणि मस्त एकजीव करून घेतलं सगळं आणि वरतून मग थोडीशी कोथिंबीर टाकली. बाकी मी टोमॅटो वगैरे नाही घातले कारण की श्रीला पण नाही आवडत आणि मी पण थोडंसं टोमॅटो आता अवॉइड करायला घेतले आहेत, कारण की त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलेलं की माझं ब्लड टेस्ट केलं होतं. तर ब्लड टेस्टमध्ये हिमोग्लोबिन कमी झालेलं होतं माझं, पण त्यासोबत माझं थोडंसं युरिक ॲसिड बॉडीमध्ये वाढलं होतं, त्यामुळे जॉईंट पेन वगैरे थोडेसे स्टार्ट झाले होते मला. तर आणि मोस्टली युरिक ॲसिड आपण तेव्हाच वाढतं जेव्हा आपण बियांच्या काही गोष्टी खातो, जसं वांगा म्हणा किंवा टमॅटो म्हणा, गवार, भेंडी ह्या सगळ्या ज्या बिया आहेत त्यांनी बॉडीतलं आपलं युरिक ॲसिड वाढतं. तर ते थोडंसं अवॉइड म्हणजे केलं आहे मी सध्या तरी. तर मी जास्त प्रमाणात म्हणजे कमी प्रमाणातच खाते, म्हणजे नाहीच खात, कारण मी सकाळी टमॅटो वगैरे न्यायची, पण मी आता नेते तरी पण असं नाही केव्हा तरी खात नाही, केव्हा तरी खाते असं. तर मी थोडंसं अवॉइडच केलं. सो मी ते फोडणी वगैरे दिली आणि त्याला म्हटलं तोंडी लावायला काय करायचं. तर हे मी फ्रीजमध्ये जेव्हा कोथिंबीर ठेवायला गेले तेव्हा मला वाटाणे मटार दिसले, वाटाणे, हिरवे वाटाणे. सो मी त्यातले थोडेसे काढले आणि धुवून त्याला मी परत खिचडीमध्ये ॲड केले. थोडी खिचडीला म्हटलं चव येईल आणि टेस्ट येईल, तर मी पटकन ॲड केले. त्या दिवशी मग मी 1-1.5 किलो वाटाणे हे मटार घेऊन आलेली आणि मटार एवढे महाग झाले, त्याच्या आधी पण मी तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, मी आणून फ्रोझन करून ठेवलेले होते आणि तेव्हा मी काहीतरी 50-60 रुपीज केजीने आणले होते. पण आता हे एवढे महाग झाले तर काल म्हणजे मी आता 2-3 दिवसापूर्वी जेव्हा घेऊन आली तेव्हा मला हे 110 म्हणजे 110 ह्या केजीनी मला भेटले हे आणि खूप महाग झालेलं. आणि ते मला म्हणाले की दीदी की अजून महाग होतील मटार. म्हणजे तुम्ही विचार करा की आपला मे महिना उजळेपर्यंत मटारची ह्या वाटाण्याची किंमत किती होईल. सो मी इथे हे सगळं साफ करून मस्त फ्रोझन करून ठेवले आणि मी मटार ते फक्त वाडग्यातच ठेवले होते, कारण घाई होती म्हणून साफ करून असेच ठेवले, कॅरी बॅगमध्ये नव्हते ठेवलेले. सो माझ्याकडे जशी जाड कॅरी बॅग पण नव्हती. तर नंतर मग हे श्रीसाठी मी फ्रोझन आणलेले होते मकेन, त्यातले 5-6 पीस उरले होते. मग ते त्याची कॅरी बॅग मी घेतली, म्हटलं तर आज ते फ्राय करून टाकूया. आणि त्याची कॅरी बॅग मी घेतली, छान वॉश केली, कारण त्या जाड कॅरी बॅग असतात. आणि हे सगळे मटार मी त्याच्यामध्ये ॲड केले मस्तपैकी आणि सगळे त्यामध्ये टाकून छान त्याला वरतून स्टेपलर करून ठेवलं. आणि हे आता तुम्हाला येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तुम्ही मस्तपैकी यूज करू शकता, कारण की पावसाळ्यामध्ये मटारची किंमत बोलतात ना गगनाला भिडलेली असते आणि मोस्टली मटार आपल्याला कुठे मिळत नाही आणि ज्यावेळी खायला आपल्याला असं वाटतं मटार खावे किंवा काय, तर आपल्याला ते मिळत नाही. सो तुम्ही इथे हे मटार असे आणून स्टोअर करून ठेवून द्या, म्हणजे तुम्हाला पावसाळ्यात हे कामी येतील. आणि सेम मी अजून मटार आणणार आणि हे करून साफ करून ठेवून देणार आहे. सो अशा पद्धतीने माझं कुकर तोपर्यंत झाला होता. मी किचन वगैरे सगळं आवरलं. म्हटलं आता जे फ्रोझन मी काढलेलं मकीन ते म्हटलं फ्राय करून घेऊया. आणि नंतर म्हटलं म्हणजे तोंडी लावायला काहीतरी लोणचं वगैरे होतं, सो म्हटलं इथे थोडंसं पापड वगैरे पण फ्राय करून घेऊया. आणि मी खूप दिवसापूर्वी नाचणीच्या नळ्या आणल्या होत्या, तर त्या मी खूप दिवस झाल्या फ्राय केल्याच नव्हत्या. सो म्हटलं चला आज डाळ भातसोबत आपण करून घेऊया फ्राय. आणि त्या दिवशी मी 2-3 कैऱ्या आणलेल्या, त्यातली कैरी मी स्वच्छ धुवून घेतली आणि इथे नारळ घेतलेलं. तुम्ही कधी असा नारळ फोडला आहे का? म्हणजे असा नारळ फोडायची पद्धत सगळ्यांकडेच आहे, पण सगळ्यांनाच असं नारळ फोडता येत नाही. काही काहींच्या घरामध्ये लेडीज तर नारळ फोडतच नाही, काही काही लोकांना, काही काही लेडीजला नारळ फोडता येत पण नाही. पण कोकणामध्ये राहणारे लोकं जे आहेत ते हा नारळ म्हणजे सगळेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत नारळ सगळेच फोडायला शिकतात आणि छान प्रकारे फोडतात. सो तुम्ही पण बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की असा नारळ तुम्ही कधी फोडला आहे का? माझ्याकडे मोठा कोयता पण आहे नारळ फोडायला, गावावरनं मी आणलेला होता, माझ्या सासूने घेऊन आलेले होते. तर नारळ स्पेशली नारळ फोडायलाच आम्ही तो कोयता आणलेला आहे, पण मी खूप रेअरली त्याचा यूज करते कारण तो खूप मोठा हेवी आहे. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं की माझ्या हाताला थोडीशी इंजरी झाल्यामुळे मी जास्त असं हेवी असं काही उचलत नाही किंवा काही नाही. तर हे पण मी नारळ खूप हळूहळू हळू करून असा फोडला आणि मस्त त्यातून असं छान पाणी निघालं, अर्ध पेला. आणि नारळ थोडासा पातळ होता कारण नवीनच नारळ होता, पण मस्तपैकी असा फोडला कारण संध्याकाळी ह्या नारळाच्या मला नेवऱ्या किंवा मोदक बनवायचे होते. सो म्हटलं त्याची थोडीशी पूर्वक तयारी करून ठेवूया, म्हणून मी इथे नारळ वगैरे फोडून घेतलं. आणि थोडंसं नारळाचं पाणी पियाले तर बघितलं तर खूप छान असं गोड पाणी होतं. आणि मी श्रीला पण मी थोडंसं दिलं कारण त्याला नारळ पाणी खूप आवडतं. मला नारळ पाणी आवडत नाही, मी जास्त पित नाही. सगळे म्हणतात नारळ पाणी पिलेलं चांगलं असतं, पण मी थोडंसं अवॉइड करते आणि पिते, पण असं एवढं खास असं आवडत नाही. कलिंगड आणि हे मला जास्त आवडत नाही. सो इथे मी कैरी होती ती एक कापून ठेवली आणि त्याला म्हटलं हळद आणि मीठ लावून ठेवते. त्याच्यामध्ये नंतर म्हटलं मी थोडंसं राई जिरं वगैरे ते सगळं घालून जे काय म्हणजे घालतात मसाले लोणचं करायला, आणि वरतून थोडं तेल गरम करून टाकेन. त्यासाठी मी इथे कैरीचे छान बारीक बारीक असे पीस करून ठेवले आहेत, तुम्ही बघत असाल.
मस्त त्याचे असे मी पीस करायला घेतले आणि छान असे बारीक बारीक पीस करून घेतले. आणि तोपर्यंत माझं कुकर पण झालेला होता, राईस रेडी झालेला होता माझा, तर मी थंड करायला ठेवलेला. तोपर्यंत म्हटलं आपण हे काम आवरून घेऊया, कारण साईड बाय साईड आपण बाकी सगळी कामं केली तर बरी पडतात. मी जास्त आज तेच तुम्हाला पहिल्यांदाच मी व्हिडिओमध्ये सांगितलं, मी जास्त आज काही असं म्हणतात ना तामझाम नाही करत बसले घरामध्ये. करायची होती खूप कामं, पण हाताच्या इंजरीमुळे मी जास्त काही लोड हातावर घेतला नाही आणि कामावर पण घेतला नाही. आणि हेच समीरला संध्याकाळी समजल्यावरती बाबा ही कामं करत बसले ते कामात बसले तर मला तो आल्यावरती ओरडणार तर नक्की आहे, कारण तो आल्यावरती घरी आल्यावरती श्रीला पहिली चौकशी करतो, मम्माने आज काय काय काम केलं, किती वेळ व्हिडिओ शूट केला, किती वेळ काम केलं, किती वेळ रेस्ट केलं, हे तो आवर्जून विचारतोच विचारतो. म्हणून म्हटलं आज त्यांनी सांगितलं आहे रेस्ट करायची, तर म्हटलं आणि मी पण रेस्ट करायला सुट्टी घेतली, म्हणजे सुट्टी घेतली होती. सो म्हटलं आज आपण रेस्ट करूयाच, म्हणून मी सगळं पटापट आवरत होते. म्हटलं जेवूया, जेवण बिवून झालं 2:30-3 वाजता थोडंसं की राऊंड वगैरे मारून मग 3, 3:30, 4ला छान झोपायला जाऊया मेडिसिन वगैरे घेऊन. सो मी ते तेल काढलं, कारण तेल माझ्या छोट्या डब्यातलं संपलं होतं आणि मोठ्या बरणीमध्ये तेल होतं, मग ते काढून मी परत छोट्या डब्यामध्ये ठेवून दिलं, कारण मी सगळं यूज करायला काढत नाही, कारण आपण कधी फिश बनवतो, कधी म्हणजे असं आपला हातबोट वगैरे लागतं, म्हणून मी ते बाजूलाच ठेवते. हे बघा, मी तुम्हाला मगाशी म्हणाल्याप्रमाणे मी नळ्या आणलेल्या नाचणीच्या, ते बघा तुम्हाला मी ते ह्या नळ्या दाखवते आहे. नाचणीच्या नळ्या खूप छान नळ्या आहेत, खूप टेस्टी आहेत आणि श्रीला माझ्या नळ्या खूप आवडतात. डाळ भात आणि किंवा आमटी भात आणि ह्या नळ्या, आहा तर स्वर्गसुख. तुम्हाला भाजीची गरज नाही, कुठल्या चटणीची गरज नाही, कसलीही गरज नाही. सो मी इथे जाळी घेतली, मस्त पुसली वगैरे आणि म्हटलं चला आता नळ्या पण फ्राय करूया. आणि मेन म्हणजे श्रीला माझ्या खूप आवडतात आणि खूप आवडीने तो असा खातो. आणि खातो म्हणजे कसा, तो जेवताना ह्या नळ्या आहेत ना, तो जो राईस आहे तो कालवतो, डाळ भात असू दे किंवा खिचडी असू दे, असं मिक्स करतो आणि तो नळ्यांच्या आतमध्ये असं मळतो. शेवटी काय लहान मुलं आहेत, पोरकटपणा तर करणारच. आणि त्या नळ्यांच्या आतमध्ये भरतो आणि मग मस्त तोंडामध्ये ते नळी टाकतो आणि छान चवळून खातो. असं मस्त त्याचा आस्वाद घेत, असा आनंद घेत घेत तो नळ्या खातो. एवढा त्याला त्या नळ्या आवडतात. त्यामुळे मी त्याच्यात 1-2 पॅकेट्स घरी आणून ठेवते. तुम्हाला पण कधी बाजारात जर भेटला तर तुम्ही त्या नळ्या घेऊन या आणि त्याची टेस्ट बघा, खूप छान टेस्ट आहे. आणि मेन म्हणजे त्याच्यामध्ये कांदा, अद्रक, लसूण असं काहीतरी ॲड केलेलं आहे. त्याच्यावरती इंग्रिडियंट्स लिहिलेलं आहेत काय काय वस्तू त्याच्यामध्ये वापरलेल्या आहेत त्या. तर त्यामुळे त्या खायला खूप टेस्टी लागतं. तुम्ही अशाच खा, डाळ भातासोबत खा, खूप सुंदर लागतात. आणि इथे मी जी कैरी कापली होती त्या कैरीवरती मी थोडंसं मीठ आणि हळद घातलं आणि त्याला असं सगळं एकजीव करून ठेवून दिलं, मिक्स केलं म्हणजे. आणि म्हटलं नंतर मी त्याला मग वरतून जे काय मसाले आहेत किंवा तेल आहेत हे बघा मी छान असं एकजीव करून ठेवून दिलं. ते म्हटलं नंतर आपण ॲड करूया, कारण की लोणचं करायला मोस्टली हे असंच प्रकार केला जातो. सो म्हटलं आपण जास्त करायच्या अगोदर थोडंसंच लोणचं करून बघूया कसं होतं. आणि तेल छान तापलेलं, मी तेलामध्ये नळ्या टाकल्या आणि बघा कसा मस्त अशा फुललेल्या आहेत. अशा प्रकारे मी फ्राय करून काढल्या त्या नळ्या. आणि मग जे हे मकेन्स होते 5-6 पीस ते मी फ्राय करायला काढले आणि ते पण फ्राय केले मी. आणि इथे बघा हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. मला ते बघून असं एवढं टेम्पटिंग होतं, सो मला राहवलं नाही, तर त्यातले मी एखाद दोन पीस असे उडवले, म्हणजे मी खाल्ले, कारण ते बघून असं तोंडाला पाणी सुटत होतं. आणि बाहेर तुम्ही बघाल तर एवढं ऊन पडलं होतं, लिटरली बाहेर बघायची अशी इच्छा नव्हती. बघा समोर माझ्या बिल्डिंगचं काम चालू आहे, मोठं ग्राउंड आहे, तिथे तर नवीन बिल्डिंग होते, पण ती साईडला होते, त्यामुळे मला समोर काही प्रॉब्लेम नाही. आणि माझी वेल मनी प्लेन जे मी ऑफिसमधनं आणलेली आता खूप छान झालेली आहे, तिला पानं फुटलेली आहेत नवीन. आणि मग मी कुकर ओपन करून बघितलं, चला राईस आपला व्यवस्थित झाला आहे का. सो मी खिचडी अशी पातळ नव्हती केली, घट्टच केली होती, पण सॉफ्टवाली केली होती. कारण म्हटलं चला जरा थोडेसे मेडिसिन चालू आहेत तर थोडंसं हलकं फुलकं जेवणच जेवूया, म्हणून मी साधी खिचडी बनवलेली मटारा टाकून. आणि खूप सुगंध असा म्हणजे दरवळला होता पूर्ण घरामध्ये. मस्त गरम गरम आम्ही खिचडी घेतली खायला, म्हणजे शीला आणि मला दोघांना आम्ही इथे ताट वाढले मी. आणि त्याच्यावरती मस्त तूप टाकलं. तूप माझ्याकडे थोडं संपत आलेलं, म्हणून मी जेवढं होतं तेवढं तूप वरतून 1-1.5 स्पून दोघांच्या पण राईसवर टाकलं. आणि नळ्या घेतल्या मी इथे खायला, जे मखीन्स फ्राय केले होते ते ताटामध्ये ठेवले, थोडंसं लोणचं घेतलं आणि जी कैरी कापलेली होती ती मला मगाशी राहवलं नाही म्हणून मी खाल्ली पण, आणि जेवताना पण मी ती घेतलीच घेतली कैरी, कारण तिला बघून असं एवढं टेम्पटिंग झालेलं आणि लिटरली तोंडाला पाणी सुटलं होतं. म्हणजे आता तुम्हाला सांगते पण तोंडाला पाणी सुटतं आहे, तर म्हणून मी ती खायला घेतली. आणि नंतर मग मी काकडी पण कापली होती, कारण थोडंसं गरम होतं. ॲक्च्युली ताक बनवायचा होता पण ते दही आणलं नव्हतं मी, तर संध्याकाळी म्हटलं घेऊन येईन आणि मोद्या बनवेन. तर मग मी ती काकडी कापली. थोडंसं थंड असं काय असेल जेवताना तर खूप छान वाटतं.
आणि अशा प्रकारे मी दोघांची ताटं रेडी केली जेवण्यासाठी. आणि लोणचं मी दोन प्रकारचे आणलेले होते, एक मिरचीचं आणलेलं आहे आणि आवळ्याचं आणलेलं आहे. हे बघा, वर तुम्ही तूप ॲड केलं आणि मग श्रीला जास्त करून माझ्या मिरचीचं लोणचं. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे मस्त ताट माझं रेडी, आमच्या दोघांची ताटं रेडी केली होती. खिचडी, लोणचं, काकडी, फ्राय केलेल्या नळ्या, ते मखेन्स आणि थोडंसं कैरीची फोडी घेतलेल्या दोन. आणि असं मस्त जेवण मी बाहेर नेऊन ठेवलं. श्रीला म्हटलं चल जेवण वाढलं आहे, TV change कर, कारण की म्हणजे दुसरं काहीतरी लाव, कार्टून मला नाही बघायचं जेवताना, कारण TV आणल्यापासून मी अजूनपर्यंत TVच्या रिमोटला हात नाही लावलेला आहे. सो अशा प्रकारे आम्ही दोघांनी जेवण मस्त केलं. जेवण झाल्यावर छान थंडगार आईस्क्रीम खाल्लं. सो मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या ह्या व्हिडिओ लाईक करायला, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला विसरू नका. धन्यवाद, बाय.